हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे थर्टी फर्स्ट दोन हजार तेवीसचा लास्ट दिवस. तर आपण संदेश कुठे चाललो?
आता आपण खाटपाड्याला घेतलो, खाटपाड्या शिंगा बिंगा घेतल्या. आता चिकन बघतो, चिकन वगैरे काय दुसरा कुठे काय शिंगा बिंगा बिंगा टाकायला.
आम्ही आम्ही गेलेलो खारपाड्यावर चिकन आणि शेंगा आणायला. तर सीन काय झाला, चिकनवर एवढी गर्दी होती, चिकन काय भेटला नाही आम्हाला. तर नंतर शेंगा आणायला गेलो, शिंगाला आणायला गेलो आणि एका ठिकाणी होत्या एकशे ऐंशी रुपये किलो. कधी बघितला नव्हत्या एकशे ऐंशी रुपये किलो. आणि दुसरीकडे गेलो तर किती भाव होता भाऊ?
एकशे वीस राघव भाव होता.
फक्त एकशे वीस रुपये होता. तर त्याला बोललो शंभरनी दे. नाही भाई, नाही होणार कमी, तर घे एकशे वीस तर एकशे वीस. संघ गरीबच आहे तसा आपला. चला, पार्टी गरीब आहे आमची, नॉर्मली करू आम्ही.
पार्टी गरीब आहे तुझी.
काय काय घेतलं आपण दाखव. पावटा आहे ना, पावटाची शेंगा घेतल्या, परत हरभरे घेतलेत अर्धा अर्धा के जी, आणि तूर घेतले अर्धा के जी. तर आता
आता आम्ही बघू
चिकन बघू आम्ही आता कुठे भेटते काय, गावात भेटत नाही तर वशिनीवर जाऊ, चिकन घेऊ आणि त्याच्यानंतर आम्ही पोपटी चालू करू.
काय
सुशील आदित्य सिद्धेश आदिशला सांगितलं की
तयारी
तिकडे आपले मामरूद वगैरे, आपला पेंडा पेंडा वगैरे आणि पोपटीला लागणारा साहित्य म्हणजे आपला डब्बा नाहीतर मटका. आम्ही डब्यातच करतो. तर डब्बा बघितला बघायला सांगितलं वगैरे, मामरूद वगैरे सांगितलं.
काय आमचा स्टॉक आहे.
तर चला नंतर भाई संदेश भाईचा स्टॉक वगैरे घेऊ.
आज भाई काय होणार नाही.
हा, सकाळी आलाय तसं मारून तो चार पाच, आता पण त्याला लागले तलब.
आज
तर आम्ही निखिलला कॉल लावू, जर निखिलला येत असेल तर. चला तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. चला
काय रस्ता खादरा
तर मगाशी काय खारपाड्याला चिकन भेटला नाही, तर वशिनीला गेलेलो, चिकन वगैरे घेतला, कालची पेट्या घेतला आणि आपली स्टॉक कुठे आहे हो, आणि स्टॉक पण घेतला भाईनी.
स्टॉक आहे
चला आता कंटिन्यू राहा. चला भाईला तलप आली, आला भाई घरशी चाकणा घेऊन आला. काय आणलास?
सकाळी तीन पिलेल्या.
काय या काय आणलास?
हे काय हे बागडं आहे.
शेंग आणलास काय? बागडा आहे काय? बागडा घेऊन आला भाई. पोपटी पोपटी नाही होय तर सिस्टम हॅक करून टाकते भाई.
सिस्टम आहे. तलब काय थापण आहे तशीच दिव मगतपासून तशीच कंट्रोल.
हा, थापण आहे काय? Control control.
आधी सकाळूच नाव दहाच्या अगोदर तीन बीर मारलेल्या.
हा,
कंट्रोल नाही बोलायचं आपण नाव ठेवू.
ते संदेश, मग तू आता पोर बघायला गेलो काय होईल?
मला सुधरत नाही तो.
कोण पोर भेटेल आपल्याला गे.
सकाळी दहाच्या
दाबाकी चिकन भाई आपली सोय करताना.
हो
काळजी बेटा, मॅरिनेट केलाय भाई चिकन. बनव लवकर रेसिपी. थांब, रेसिपी बघा भाई लोक, काय आपला बनवतोस? काळजी बेटा बघू शकता कांदा मारलाय भाई. काळजी बेटा होतय, काय बोलशील?
तोपर्यंत आस्ते आस्ते दोन तरी पिन
दोन आम्हाला.
ना तुमच्या माझ्या चार आहेत, मला आस्ते आस्ते ठेवायला पाहिजे.
हा बरोबर, सिस्टीम हॅक कर
कापता कापत मग
भाई. आलोत आम्ही स्पॉटवर पोपटीच्या भवानीच्या मंदिर मंदिराकडे आलो आम्ही. स्टॉक बघा इकडं अंडी घेतली आणि इकडं आपला चला काय काय आहे ते दाखवतो. हा डबा एक घेतलाय अंडी. दादा काय बोलशील?
काय बोलू
ओके मध्ये
मग
अरे मामरूट बस नाही
भाई लोकांनी मामरूत गोला करून ठेवलेला मगाशीच तुम्हाला बोललो होतो.
हो पेंडा आमले पेंडा
आणि हा पेंडा ओला वाटते.
हा साफ करतोय मामरूट मग पहिला आधी. नाही तुझं
नाही वाला नाही
चला आता बघूया कशी भरतो.
पेंड निक्के होईल नाही
हा
काय
तूच करते.
इकडं सुशील महाराज आपला मामरूट निवडताना हा बघा किती खराब झालाय.
चाला तर
त्यांची चांगला चांगला काढतोय भाई.
काही बुवा आहे तरी आमच्या चिकन मध्ये पोपटीला त्रास करते, एवढा काही बोलून सोय नाही.
सोय नाही,
सोय
त्याला पण व्हेजच लागते, आपण काय नॉन व्हेज वाले.
दणदणीत खातो.
तरी पण आम्ही भाईसाठी एकच एकट्यासाठी आम्ही अलग पोपटी करतो,
एकनी चटणी बरोबर आहे, बरोबर.
एक चटणी
कोण असा करू शकत पण नाही.
काढू शकत
उपकार करता माझ्यावर.
मग
हा?
नाही पण बरोबर आहे, एकटाच तो व्हेज आहे ना.
बस खाली बस, खाली बस ना कर,
चांगला
कारलाच काय र, इकडे बघ.
सतत सतत असा कोण कर करीन काय बोलू, सतत सतत असा
अरे कष्टान कर, हा बघ कष्टान कर झाला.
खाली बस, खाली बस. अरे होईल सगळा आपल्या खपतीन बिहेरी. भाऊ तू पण निवड, लाड नाही करायचे.
आपल्या दहा ना तो तुमचा
हा टॉस मारते त्यांच्या अंगावर.
आपला आण डबा.
तू टॉस धर, तू टॉस धर, त्याचे करत
हाय उचलून
अरे टॉर्च आहे आपली चालू आहे.
असा ना
इथं झोपा लागा नाही. हाय सुशील येईन घरा.
एक काम करा, अरे तुम्ही निवरा, सुशील सुशील भराल घे.
दोन दोन आहे. हो मग सुशील तू भरा लागेल.
थांब मी डबा आणतो, थांब थांब बस.
मिठाची पुरी आणली
हो मीठ चुप आहे ना, थांब त्यांना फोन करायला लागेल.
मारो आधी
भाई घाई घाईत मीठ विसरलो.
जात तू आता तोपर्यंत साफ करतो.
अं, थांब आधीचला फोन करतोय आधी.
नाही धर
ना येताना येताना
तर आम्ही पोपटी भरायला घेतो भाई लोक, बघूया
पलटीतला नको. दोन पलटी झाल्या नाही तुमचा,
आता बघीन मी आलतो एक दिवस गावान,
कशी भरतात.
दिसलाच नाही तो.
तिथे आपली गॅदरिंग होती ती त्यादिवशी.
बस जा फोकू नको याच्या आईला.
काय तुझा अंकित ने मी फुलटू पाटाक झालू
अमृत टाकलाय खाली.
ये होता होता रे नाही होता.
अरे मला दिसलाच नाही पूर.
अंकित मी मी वशीला फुलतू लल्लू मी आलू सकाळी बालाशी गेली दुसऱ्या दिवशी सुशील.
हा.
मग सकाळी कधी तरी काय पिलेला तू दोघाई.
व अरे सेंट मारते तर माझा डोका उकारते असं.
कोण र अंकित?
माझा
आणि तिथं झोपायला आला नाही की अंगभर सेंट काय वलकायला नको माणूस वलकाचा नाही का पिलेला.
मी वाचलेले वशीला मातलू माझी चप्पल त्यात काय काय आवतली त्याची तरी फोन झाला गाडी चालू
पोट्यात कुठला आहे? मीठ मसाला इतकाच आणला
मीठ आहे तो नॉर्मली,
मला ना माझी सुतेन कसा आणला तो
हे र?
राहू दे चोरूस आहे.
मीठ मसाला इतकाच आणला.
चप्पल तिथं सकाळी आणून दिली सकाळी
हा अरे तो याच्यानं टाकलेला तो
मग
त्याच्यात तरी मी तुला फोन करतो मला सांगला काय गाडी नाही मग गावात होता तुला
तो आता हानील नाही, त्यांचीच घेऊ घे.
मसाला मीठ मसाला खावाला.
फोन करतो तर लागत नसतं. सकाळी आठ वाजता होतो तो बसलेला.
अरे तो मीठ हानील नाही सांगते. बटाटे टाकतोय बाई, त्याचं चिकन, बुवाचं चिकन.
नाही होता. आता
बटाटे टाकले, शेंगा टाकल्या,
मटकं होलाय
मटक्याला होल आहे सांगते. आणि मटक्यात बघा काय आहे,
हे कोण मटकं होलाय
मटकाला होल मीच पारलंय मग तो
पारला ते.
मग
पारायला लागते नाही, तो येऊन आला होता रे.
तिथं बुंजू घे काहीतरी
शेंगा वगैरे टाकल्यात.
पाणी नाही ना.
शिंगाडा टाक शिंगाडा.
शिंगाड.
अरे मोठे शिंगाड्यांची मुलं ओलं झाली ना काय
बघ नाही शिंगारांच्या मुलं ना तुझा पाणी लागलाय नाही त्याला.
मी आलो म्हणून पोपटीचा प्लॅन तरी झाला तुमचा.
असं. हा. काय नाही, शिंगाडा वगैरे टाकतो.
पोपटीचा नसता आला प्लॅन झाला आता खरं
नाश्ता झाला बाई.
आंटी भाई के आगे वो ए, संदेश भाई के आगे कोई बोल सकता
भाई मी असलो सगळे करे प्लॅन.
बोल सकता है क्या भाई?
है क्या?
मीठ विसरलेलो, भाईने आणलाय मीठ वगैरे पाणी. आणि आपला खोल कलजी बेटा
सँड
कलजी बेटा घे कलजी बेटा.
अरे बाबा त्याने घाम फोडलाय.
आदेश भाईने बनवलाय बघा चाकण्याला.
हो काळजी बेटा उद्या बोलतो. आता हसलाय बघ.
काळजी बेटा, काळजी बेटा.
नरम होता.
<laughs>
मीठ कुठं आहे?
एक काम करा, खपून घ्या यो आणि मग नंतर जा बिर्याणी बनवायला घेऊन ये.
पहिलं भरून घ्या, भरून घेऊ दे.
मग
त्या दाखवल्या पहिले आज.
मीठ आणलाय भाईने,
त्यात लिंबू आहेत बघा.
मीठ टाकून घे.
लिंबू आहे.
बघ आता ती इतका
मीठ इत- इतकाच आणलास?
राहू दे, बस होईल घे.
बोलताय टाकणं मला पाहिजे बोलत.
इथं तर मान घालवतो
खाली पा बा इकडं नको पारू.
हे थांब तुझी बस दे मग टाक लागला.
यात शेंगा कमी टाका पण चिकन फुल टाका. हम्म त्याच करते.
चिकन तर सगळाच जाईल.
नाही चिकन येईन चिकन नाही.
घे बुवा,
हो हो टाक सांगतो.
चला पाहिजे
घे आता घे.
तर जातो आपण.
अरे थांब येऊ, खम संपून जा, गरम आहे तो.
नको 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 कारण मला फोन आलेला नाही तास.
अरे थोडा खा.
अरे घे, पाच मिनिटांत होईल घे.
तुम्ही बनवलेला सूच नाही खायची.
तोपर्यंत आम्ही संपून घेतो. घ्या पटापट
शिमला विमला टाकला असता शिमला नसेल ना
तुला दाखवलं देऊ दोनच पीस.
भाई शिमला टेस्ट
शिमला. इकडे उजेर बा.
घे.
देते तो मी यो वर टाकलेला आमच्या यो कलेज बेटा मग शिमला विमला
हे मी हाय घे तू खा जा एक घे जा.
भाईने एक नंबर बनवलाय कालजे.
टाकून एक नंबर टाकतो सांग
मेन
बोल कसं झाला
मस्त मस्त
छान.
भाऊ, कसं झालाय?
भावा आपला खूप असं त्याच्याशी मला शिकत आहे तसा.
हम्म.
होडीत गेलो होरीन
भाई कसा?
हे नाही पण भारी झालं.
गेलो बनवायला ना.
होडीत म्हणजे यावत मातीन तो.
होरीन होरीन कसा कसली गोष्टीची कमी नसते खर्चाची.
हम्म.
काय पण आणि काय पण बनवा.
भाई डोलते आमचा.
एक दिवस येऊ आम्ही सगळेजण.
अरे मग या चला बाहेर कामा सोडा चला.
हम्म.
काय आवरी एवढी आठवण येते नाही घुमची नाही की आता
भाई इकडे एकटाच पारलाय, काय बोलू शकत नाही,
आता काय विषय खोल आहे, नंतर खोल आहे, नंतर तुम्हाला काय सुशील.
लाईफची आठवण येते घुमल्यावर.
तरी पण नाही मला तरी वाटतंय.
सुशील आता पोपटी बनव ना तर नको बनवू.
काय रे?
हे कर, मी मी लिंबू लावू काय?
ना
ते बने म्हणते याला येऊन आणलाय.
काय बोल म्हणताय कशी
हे बघ दुसरी चालू
सुरे सुरे जाऊ दे
कशाला कशाला
आहे, सकाळची सहावी चालू आहे.
याला कापाला आणलंच काय?
नाही कापून आणलं मी एक एक कापून आणला मी
मग ठीक आहे, त्यांना मार जुरुसा.
ए सकाळची पाचवी बियर नाही, तीन नाही एक चार
मी एकच
हतवी तो बघ काय सांगते बघ.
पाचवी.
काय काय बोलता बोल.
बियर कसली चालू आहे
सकाळपासून पाचवी बियर चालू आहे.
कारण अंडी बिंडी आहे ना त्याच्यामुळे मी या करायला
सकाळी जे आम्ही चारला बाजार करा उठलेलो वरींशी, तर
काय?
भाई होळीत होता
का आठ
अरे नाही मी आता
सकाळी,
वाजेपर्यंत काम केला.
जरा बघते वेगळा काय
तसे मग नऊशे दरम्यान आम्हाला दारू आली, तिथं तीन पिल्या आलो घरी बिरी थोडा फे घर आलो फेस आलो
घरी बिरी. हा
मराठी
अंघोळ गिरी
एवढी टेस्ट तरी कशी
भाषा येते यांची.
केस कापला.
काय बनवते हो.
बोलून नंतर बोलून मित्राच्या सोबत आपल्याला जावाचं आहे पार्टीला, तर बोलू
त्याला आधी
हा
दारू पिऊ नको.
म्हातारा तो दिने घालत
ते पण बोलते मातून आला यो काही. आता पण त्यांच्यासोबत आहे तर त्यांना तुला
ओके मध्ये.
संदेश, होय संदेश,
खुश होती नाही काही.
हम्म
तू दारू पिलोच काय एवढा बोलतो हो ह्यो म्हणा विषय घे मग नाही बोलत.
दारू पिलं डबल येते आपल्याकडे.
स्टॉक बघू शकता.
डीजे लावला
ग्रेव्ही मस्त झाली बघ. हा ग्रेव्ही भारी झाली. जा उद्या घे जा. अरे जा.
हे उदे खा.
याला एकट्याच टाकला मी.
आला एकट्याला काय तो व्हेज आहे म्हणून एकटा नाही तर काय.
इकडे भाई एकटाच पडलाय.
व्हेज मला
भाई मग कोसलं होती.
आम्ही शेंगा कुठल्या कुठल्या घेतो ना,
पोचलो होतो म्हणजे
आता टाइम आहे
सुशील
हरभरा घेतलाय, परत पावटा, तूर घेतली, आलू मटर घेतले, मिक्स मध्ये शेंगा टाकल्यात, वरून शेंगाडे,
मग आले तुमचा टाइम त्याला जी बोलत टाकणार नाही काय पुरं होत्या
परत बटाटे.
काय टाका अरुण दिला
त्या टाक मग
तुझी नाही मग कोणती
त्या टाक
अमृत भाई
नाव तर माझं कसं
मधींच्या थाराला मी मीठच नाही मारलं.
मरू नको बाबा
एक डबा ओके मध्ये झालाय.
बस ये ये बेटा.
त्याच्यानंतर आपला काय देस चिकन डायरेक्ट टाकायचा का त्याच्यान यो मामरूट टाकायचा, शेंगा नाही त्याच्यावर डायरेक्ट नाही चिकन.
मी घागरींचं कधी भरला नाही हो.
मी भरते घे चिकनला, तुला हात हात तर लावून देईन.
घरी
ना चिकनचा सवाल नाही, पण आपण घागरींचा कधी भरला नाही हो.
तुला टेन्शन घेतो.
मी तरी काय भरलाय
घागरी धर त्याच्यान भरता तसा भरायचा.
मग तुला कसं वाटतंय घागरीन कसं भरता?
सँडी कर देसा.
घागरीन का भरायचा मला काय नाही माहित बाई. मी सा मी वर वर्षी बोलायचं काम करीन.
काय ना आज काय नाही माहिती.
भार्या तो आहे त्याला काय बोलाय माझं मग.
म्हणजे भाऱ्या तो हाय, जर काय चांगली नाही झाली नाही
चांगली नाही झाली वर.
निशान
तर बोल हाय तो, असं बोलते तो.
त्याला बोल.
हे उद्या घाल तर आपण. तू असला असता मला पटकेशन सुटका होईल, नाही तर सुटका मला
घे एक एक.
कोणतरी आलं ना आपलं.
होणार नाही हो.
हे घे उदय. कोणच्या इथं चाललो?
संदेश.
इथंच आहे ना?
इथंच आहे ना घर?
हो तो नवीन घर बांधलं.
हो माहिती आहे.
त्यांचं घर नाही म्हणा माहिती.
सिद्धू साईडला.
तिकडं आहे तेवढं हा.
आम्ही तुला फोनावर फोन करतो मग कसा ते तू सुटशील.
मग जरा अशी
झाल्याशिवाय हिंदू बिर्याणी बनवते का
इतक्या शेंगा ठेवू नये.
किती मिनिटं लागतात बिर्याणी बनवायला?
भाईने आमच्यासाठी कालजी पेटा बनवून आणला आणि त्याला ऑर्डर आली याची बिर्याणीची, बिर्याणी बनवायला.
सगळा ओके असेल ना? मग
मित्र बोलवतात बिर्याणी बनवायला, तर कोणाला बनवायची असेल तर भाईला बोलवा, एक नंबर कुक आहे. तुला काय वाटतंय?
बरोबर बरोबर बोलला.
हम्म
बस
भाई? काय फ्री बी काय नाही, घे आमचं बनवायचं खाली.
सगळा करून दिला, मॅरिनेट पण करून दिला त्याने. इकडं लक्षात नाही भाईकडं. एक एक डबा ओके मध्ये झालाय.
भाई बघित नाही आपला.
खुशी घे खा.
मग काय काय
तर मानाच्या मनाची उद्या असेल.
शिवा नाही रे
शिमला भाजी होती त्याला नाही
शिमला काय करत ते
मग तिकडनं हे मेन अंडीत नापून आणली
एक डबा आपला ओके मध्ये झालाय. आता मी हंड्यातली मड हंड्यातली अरे हंडा नाही,
अंडी.
अंडी नाही टाकायची.
हा
हंडे नको. आता मी घागरीमधली नाही नाही थांब,
एवढा संभव.
तरी तुझं काय होत नाही
आता मी मडक्यामधली पोपटी भरायला सुरुवात करतो. बघा भाई कशी भरतो. घे कॅमेरा धर आता.
ए चला.
काय
येतो आम्ही.
या लवकर या, लवकर या.
हा काय
दाल पाहिजे, दाल दाल
हा आग नाही लावीस पहिली मडक्यामध्ये नको
नको.
नाही त्या मरकाचं काय टेन्शन
ना.
हे पेटव नऊ वाजलं तुम्हाला डबल सोमवार खावायला भेटत ना.
अरे हो
हो नको मग आम्ही काही खाईन रात्र. तू तू खाशील का तुला सोमवार काय
नाही सोमवार भाई शंकराचा भक्त आहे मी.
नऊच वाजलं नाही, मग नऊ साडे नऊ झाला तरी आपल्याला दहाला जरी बसलो नाही.
सोमवार का माना का सोमवार उपास आहे का वरीन सोमवार मंगळवार दोन दिवस उपास असते इथं ना गावात. सोमवार सोर सोमवार तर आहेच वरीन सोमवार मंगळवार गुरुवार शनिवार.
आणि मडका Leg piece.
हे थंडा ना
अरे थांब नंतर हाणू घे.
नीट नाही करायचं.
ग्रेव्ही का ग्रेव्ही भारी लागते हो.
मग ग्रेव्ही मस्तच लागते, बनवलीच भारी र, बनवते भारी.
मग ग्रेव्हीच भारी लागते मला. आपण बिर्याणी बनवली मस्त ना,
नाही बरोबर बिर्याणी काय पोट भरेल संडे तुला बिर्याणी काय बांबरू
तेच भातांचं
आधी ते तुझा नेट चालतंय फुल ग?
हो पाहिजे.
ते काय उठलं
चालतंय का बघ आधी. गेम खेळलो असतो तुझ्या.
माझ्या कशी काय केली?
मग
हे रे बघ.
आता कसं आमचं हात चन्ना चन्ना हात, कोवळे कोवळे हात,
आता कसं ना हे बघ कसं तसं फोर कसं येतात तसं चटक तसं येतात.
तसं पैक नाही घेत.
म्हणजे पैक आहे तसं आहे काय रे?
म्हणजे तुम्ही काय जाता म्हणजे
बरोबर बोललास रो
दरी
इथं?
गावाचं ना
हा
दरीच असं
हा
घरीच
दरी म्हणजे दरची आहे ना रा.
या बोलूस
आता मुरुड श्रीवर्धन यायला ना अलिबाग या यात जंजिरा मुरुड तर सगळा दिसतं.
जंजिरा
चौपाटी काशीर बिशीर समोर चौपाटी ते पारशूट ते काय फिरवायला येतं सगळा दिसतोय चौपाटीचे.
चिकन लेग पीस.
हे बंटीला बोलच नाही
आणि ते आहे बाहेर,
बंटीला फोन केलेला
कुठं बाहेर
तो गेला पुण्याला.
ऑनलाईन आला.
मला भेटलेला मॅचचे दिवस.
शिव
हा करा, मीच व्हिडिओ कॉल करतोय.
खालाशिवाय बाईने
शिव देतो आमचा चालतंय. त्याचं म्हणा त्याला मावरा पाहिजे होतं ना, त्याला खूप पाहिजे होतं, त्याला मावरा पाहिजे होता. मावरा नाही तर मी कशी आणू सगळ्यांना. माव
बहिण शिंगांच्या थाराला येत नाही, मिटत नाही. मारो
ये बघ ये बघ मीठ
चिकन वशी मारू वर्षी
चिकन वर्ष नको
तो ना मी उद्या आहे
नॉर्मल आहे.
पहिलाच मारायला पाहिजे होतास मग.
हो राहू दे याच्यावर काव.
नाही, सगळा यो झालाय, गलत झालंय.
एक दोन बोलतो वाटते नाही आवाज जाऊ कपला.
नंतर पोपटी पोपटी बरोबर होईल का समजा
मीठ कमी भरलं नाही म्हणून.
कोणची का
नाही.
हॅलो, अरे मी गाव तुझी आठवण काढली आई बघा.
दादूस कुठं आहेस
अरे बोलू मित्र आहे, आठवण काढली तुझी.
<laughs>
आता? काय म्हणजे मग तुला फोन नव्हता केला, गाडी होता तो संदेशनी. हॅलो बहीण
गाडी नाही तो दौर राहणं त्याचं लय लांब लांब.
गाडी वय
अरे भक्त आहे ना ते तोंडात शिव.
जाएंगे हम भी अयोध्या, मथुरा, वृंदावन मे मध्ये
कोणतो काय
बावीस जानेवारी
नवमीचे यांना जाऊचो.
बावीसलाच आहे ना उद्घाटन का चोवीसला?
याचं किती कॉईन आहे म्हणजे बाईकलं चाळीस कॉईन आहे स्वतः
बावीस
जाऊ.
एजियन.
हा तेच.
जस्ट आपली
आता आर्यन भाईनी आमचे म्हणजे सुशील भाईनी वेजची भरली,
हे पण तो अकरा याचा कसं काय ढाकाचा काय?
जस्ट आपली मटका भरून झालाय. आणि
ती पोपटी आहे ना ती सुशीलनी भरली,
नाही थांब, मी कट कर कट कर कट कर.
सुशील ब्रोनी वेजची भरली. आता आर्यन
आणि पॉइंट बघ लगेच बदलला. अरे हुशार.
भाई मटका हंडी आपली मटका पोपटी रेडी झाली.
ताई
पहिल्यांदाच आपण मटक्याची पोपटी करतोय आणि पत्र्याची आपण पत्र्याच्या डब्याची आपण दरवेली करतो. तर चला आता मांडून घेऊ पोपटी.
सध्या घेऊया
मांडणी घेऊ
सँडी भाई ऑन फायर आज. आजचाच दिवस नाही बेशील, उद्यापासून सोरील, लास्ट दिवस आहे नाही,
आणि रिकव्हरी काम करू. चला कर बंद.
काय
बरोबर नाही? उद्यापासून सँडी भाई दारू सोरील, मग तेच सोरशील नाही सँडी?
चोरणार होते मग
त्याच उद्यापासून दारू भाई सोरणार आहे.
शंभर टक्के.
दोन हजार चोवीस पासून
हे पण
दोन हजार चोवीस उगवल बारा वाजता. काहीच क्षण बाकी आहेत.
ना हे इथे येड लावायला लागेल, काट्या ठेवायला लागते.
काय डॉग
काठी बघ एक.
घे पेटवचं.
इथं होती रे काय
आता आपली पोपटी पेटवत आहे सुशील पाटील. फायनली किती लागले आपली? नऊ सातला लागले. अर्ध्या तासात काढू.
अरे लावड्या कुठं येईल
पहिली.
बोल.
अरे हो, वीरेंद्रला फोन लावायचा होता,
का नाही का
ए ए आला का वडा?
फोन लावलेला त्याने वाटतं.
येतच कुठं येऊ? तू येतस का सांग? तू ये आमच्या गावात.
धर.
अरे बोल
फायनल लागले.
आहे काय?
ते पालव टुकरा
चला आता नंतर भेटू थोड्या वेळात.
अरे तुम्ही या, अरे गावात नाही. अरे बोल. हा मावरा काय तुझा कोण बोटरीचा का बापे का तांडूर बोलला असता तर ती गोष्ट आहे का रे?
फुल मेहनत, फुल मेहनत भाईची, फुल मेहनत असते.
जवान मारा माणूस कुठं नाही येईल त्या त्याला त्याला
नुक्यात का दिसत नाही भाई. हम्म
हे जे मी सांगून आलो.
काटे दे.
हे मी काढतोय. उलटी कर, उलटी कर.
नको वाप येतो मला.
आला का नाही अजून?
मटकाला धक लागली का नाही?
हा
करू नको तू मटका.
हे बघ सँडी हो.
खोरल नाही
हो स्वतः
तर झालाय का नाही ते कच्चाच वाटतं म्हणा.
चाल रे सँडी ठेवली
हा बघू. हा मामरू टोवालाच कसा आहे.
वाचते येते रे.
सुटला
पाणी टाकले नाही.
तुला घेतलाय
हा आता मला नको, आता मी शिंगा खाई आजच पाहिजे.
दूर
ए तू ने तुझी पोपटी वाता वाता ये.
ये कर
आता वापील
असं काय
थापा पोपटी वाता वाता तुमच्या बेर खापल्या माझ्या.
ए पार्वती माणसे आहे.
भाई, ये बघ इकडे बघ,
यान बघा आता तुम्ही काय बोला त्या शिजलं ना.
ए आदेश,
इकडे बघ.
नाही वाटत नाही.
वलू वलू काय
अरे कच्चा आहे भैया कारवार.
काय नाही.
तो डबल लावू घे, कसला टेन्शन. मी बोललो नाही सुशील.
शिंगा आणलं.
ह्यो कच्चा आहे सगळा.
ही पिशवी बांध.
कारखानचा वेगळा असते बघ तू काय कच्चा आहे काय
ऐ, ऐ.
अरे कच्चा आहे. ब्लॉक कर, मी काहीतरी कमेंट करू.
काय
अरे य ज्या ना इथं घाम फुटलाय कच्चा पारला.
हो, ही कच्ची आहे, ही कच्ची आहे.
नाही डबल आहे.
अरे ठेव मग, लाव तशी काढता का ना मग.
ही काढू नको, हिला जास्त
अरे ही डगरीवर ठेवलीच नाही, खाली ठेवलेली.
ए पेटू
टाक तशी, टाक तशी ते पेटवडे.
लावत यो लाव,
या सुशीला बोलू तरी डगरीवर ठेव.
बना काय
हिला जास्त करायला लागेल, कारण ही अं, यो पटकिशी लागत आहे.
हम्म धक धक जास्त होते ना.
यो घे डग घे, इथं लाव वर.
हा, हिला जास्त टेम्परेचर द्यावं लागेल.
अहो देखे, चला आता लावा तसे.
आता येतो ना या उघडा कच्चा आहे तो.
दहा मिनिटं
नाही पेलं हे बघ.
लोड झाल्यावर पहिला.
खारपाच्या नाही.
हात जोडू नको, हात जोडू नको.
नको, थांबा दोन मिनिट.
कार आपली ह्याचे म्हणे इकडची.
साईडची पेंडा नव्हता म्हणून.
काय नुसतं अरे फोन कोणाला कोणाला कसं मध्ये घे.
अरे झिरो येते येते.
थंडा बघ, थंडा बघ.
तुला तो आला
पेंडा घे, पेंडा घे, पेंडा घे.
तो आज येईल पुन्हा.
नाला नाही तर मी बसले जाणार.
कोण? वीरेंद्र.
घरातले असते मी पासून
हे बघ, माझ्याकडे नको सांगू.
नाही होतं सांगते.
बघू आहे एखादा.
तिकडे बघ.
इकडे बघ, तोंडावर हे बघ, कोण कधी बरोबर असला नाही मित्र तर त्याच्या समोर मी बोलू शकतो. अरे आहे
आला माझा पीस.
कोण ते आपण नाही पण ते खरं ते
वाप बघ असलेला तर वीरू काय नाही बोला कोणाला पण.
आहे ते खरं. कोण काय चालू खरं ते आपण ते कधी मोठा वाला कधी खरं असं त्याच्यामुळे आपण
शिजला.
एक टाक धर असं.
आपलं कमी नाही असं.
तुम्हाला मसाला पाहिजे असला तर मसाला साईडला घे करून घ्या.
बरोबर झालेले दिसतंय रे, कारण का बघ
ते कागदन करी घे ना.
हाय हाय
हम्म
चिकन सॉफ्ट आहे म्हणजे नाही हो.
एक नंबर. ओके,
काय बोलतोय?
याची घे.
तू घेईस ना ते
हम्म
तुम्ही हात नाही लावलास ना?
मसाला. नाही.
मग घे. अरे ये सगळा वाला आहे.
नाही नाही
घे घे.
चेस कर
अरे घे, मी नाही तितकं असं
अरे दोन
नाही रे,
माप ताप करणार नाही.
हे घ्या आपल्याला.
घे. अरे बाबा सगळ्यांना मना काय इथं काय खावायचं आहे.
भाई, खाली थंडशी चेस करतोस का माझ्याशी? हा हम्म मला काय नाही आणलाच पाहिजे.
खाली दंडाशी तू भरलाच ना भाई, दंड दोन आणलं.
काय थंड आपला.
ऐ, असं काय होऊ शकत पण नाही
स्पायसी बरोबर आहे.
हो.
पोपटीबद्दल काय बोलशील? आपली पोपटी शिजली नाही.
भाई. मी दारू आणली तिथे दंड असला नाही तर भाई असा होऊ शकत, माझ्या समोर तर नाही होऊ शकत.
काय?
त्या मी दारू आणली तिथे थंड असला तर पाठीला तर का असं बोलू शकत पण नाही, बोलू शकत नको.
हा बस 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 बस.
हे पुतला.
भारी आहे. महा
भाई लोक, अशा तऱ्हेने आपली पोपटी वगैरे झाली.
भाई तू मला.
आणि काय आला पायात काहीतरी आलेला, बेडकी आलेली पायात.
काय झाला बघ वाज
आणि आता चाललो आम्ही घरी, गप झोपू, उद्यापासून चाललो कामाला.
लवकरच लवकरच घरा.
चला भाई लोक, कशी झाली पोपटी?
बा आपण खालाव नाही सगळा ब्रँड नेतो जास्त झालाय
जास्त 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 झाला आम्हाला, काय जास्त खाल्लाच नाही आम्ही, सगळा जाग्यावर राहिला.
तो जागा दाखवतो बाईला.
चला, गुड नाईट, टेक केअर.
दोन हजार चोवीस आहे का? सगळ्यांना शुभेच्छा.
आएगा आएगा, शुभेच्छा. चला.